जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील आदर्श कॉलेजचे अकाउंटन्सी विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर मोहन चिनी यांनी दिनांक पाच व सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्लोबल रिसर्च कॉन्फरन्स फोरम व I D M International University U A E Dubai यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये Artificial Intelligence in Accounting A I या विषयावर आपला शोधनिबंध सादर केला. या जागतिक परिषदेमध्ये डॉक्टर चिन्नी यांना बेस्ट संशोधक इन अकाउंटंट या हा पुरस्कार सुद्धा एच I Laila Rahal E I अतिफनी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या जागतिक परिषदेमध्ये चार देशातील सुमारे पन्नास मान्यवर उपस्थित होते. या परिषदेमध्ये शिवाजी विद्यापीठातून प्राध्यापक मोहन चिन्नी हे एकमेव सहभागी झाले होते. यावेळी H I Abdul Aziz Ahmad, doctor Syed Azam Moinuddin, doctor Chethirai Por Selne, doctor Mohammed Mohiuddin, doctor Vijayalakshmi Tillapur Tirlapur, registrar Haveri University Karnataka, doctor Manoj Dwivedi, Mumbai global research कॉन्फरन्सचे संचालक डॉक्टर प्रकाश दिवाकरण आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे विद्यमान अध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय पी टी पाटील, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.